Uddhav Balasaheb Thackeray गटाने चंद्रपूरमध्ये भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला, दिला की नाही दिला? तो त्यांनी त्यांच्या स्थानिक विषयाप्रमाणे तो निर्णय केला ना, तसं आम्ही आमच्या स्थानिक
नाही, पण
या संदर्भात
विषयाप्रमाणे निर्णय केला.
चंद्रपूरमध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये
बघा, पक्ष म्हणून याचा काही संबंध नाही. जो निर्णय आहे तो स्थानिक नेतृत्वाला घ्यायचा अधिकार सन्मान्य राजसाहेबांनी घेतलेला. जे स्थानिक राजकारण ज्या पद्धतीचं चालू होतं त्या ह्याच्यात जनतेच्या हिताच्या दृष्टीने जो निर्णय योग्य वाटला तो आमच्या स्थानिक नेतृत्वाने घेतलाय.
तुमचे
कल्याण डोंबिवलीमध्ये
बघा, पक्ष म्हणून याचा काही संबंध नाही. जो निर्णय आहे तो स्थानिक नेतृत्वाला घ्यायचा अधिकार सन्मान्य राजसाहेबांनी घेतलेला. जे स्थानिक राजकारण ज्या पद्धतीचं चालू होतं त्या ह्याच्यात जनतेच्या हिताच्या दृष्टीने जो निर्णय योग्य वाटला तो आमच्या स्थानिक नेतृत्वाने
तुमचे
नाही, तुम्ही म्हणतायत की
घेतलाय.
तुमचे अलायन्स
पक्ष म्हणून नाही, स्थानिक स्तरावर घेतलाय, पण पक्ष म्हणूनच स्थानिक स्तरावर घेतलेला आहे ना निर्णय. तुम्ही युतीमध्ये निवडणुका लढता.
हा, तर ज्या बघा कसं असतं प्रत्येक वेळ आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने चंद्रपूरमध्ये भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला, दिला की नाही दिला? तो त्यांनी त्यांच्या स्थानिक विषयाप्रमाणे तो निर्णय केला ना, तसं आम्ही आमच्या स्थानिक
नाही, पण
या संदर्भात राज
विषयाप्रमाणे निर्णय केला.
चंद्रपूरमध्ये
ठाकरे
विरोधात कोण बसणार?
तुम्ही नाही,
आणि उद्धव ठाकरे यांची चर्चा झाली आहे
विरोधात संख्या ही.
संदीपजी, चंद्रपूरमध्ये तुम्ही आणि उबाठा असे एकत्र लढलेले का?
का?
कारण समजा जर तो त्यांनी निर्णय घेतला असेल तर
चंद्रपूरमध्ये आमचे पण उमेदवार लढलेत ना.
नाही, पण तुम्ही युतीत लढला होता.
मुळात असं आहे बघा, आम्ही सगळ्यांचीच लढलो ना कल्याण डोंबिवलीला. आमच्या विरुद्ध 8 उमेदवार यांचे पण होते, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे पण होते, आम्ही शिंदेच्या शिवसेनेबरोबर पण लढलो, आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर लढलो, सगळ्यांबरोबर लढलो. शेवट असं आहे की आता एकदा निवडणूक संपल्यानंतर जे आमचे निवडून आलेले नगरसेवक आहेत त्यांना जे योग्य वाटतं त्या पद्धतीने निर्णय घ्यायची मुभा पक्षाने राजू पाटील यांना दिलेली. त्याप्रमाणे जो हिताचा पक्ष हिताच्या दृष्टीने स्थानिक राजकारणाच्या दृष्टीने जो योग्य निर्णय तो त्यांनी केला. याच्यामध्ये पक्ष म्हणून काही भूमिका नाही, स्थानिक जे राजकारण आहे त्या अनुषंगाने घेतलेली भूमिका आहे.
या संदर्भात राज
धन्यवाद.